नमस्कार. संवाद कौशल्य कार्यशाळेच्या संदर्भात आज थोडंसं बोलण्यासाठी मी रश्मी वारंग आपल्या सोबत आहे. संवाद कौशल्य म्हणजे नेमकं काय? अनेकांच्या मनात हे प्रश्नचिन्ह उभं राहतं की संवाद म्हणत असताना मग हा तरुणांसाठी आहे का किंवा हा वयस्करांसाठी आहे का कोर्स? तर समर्थांनी जे म्हटलेलं आहे, केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे. त्याच्यात थोडासा बदल करून मला म्हणावंसं वाटतंय, बोलल्याने होत आहे रे आधी बोललेची पाहिजे. संवाद म्हणत असताना आपल्या रोजच्या जीवनात सुद्धा ही गोष्ट सहज म्हटली जाते की ज्याला बोलता येतं त्याची बोरं पण विकली जातात आणि ज्याला बोलता येत नाही त्याचे आंबे सुद्धा पडून राहतात. त्यामुळे संवाद, बोलता येणं, चांगलं बोलता येणं ही काळाची गरज आहे आणि त्या निमित्ताने किंवा तो विचार करून आपण ही संवाद कौशल्य कार्यशाळा आयोजित करत आहोत. या संवादामध्ये संवादाचे वेगवेगळे पैलू असतील, म्हणजे सगळ्यात महत्वाचा भाग संवादातला तो म्हणजे आवाज. आवाजाच्या वेगवेगळ्या पट्ट्या, आवाजामधले चढ उतार यांचा संवादावर कसा परिणाम होतो आपण कधी विचार केलेला नसतो, किंबहुना आवाज हे आपलं एक शस्त्र आहे याबद्दलही आपल्याला माहिती नसतं. तर हा थोडासा पैलू आपण उलगडून पाहणार आहोत. म्हणजे किती सहज होतं बघा की तुम्ही कोणाशी तरी कुठल्या तरी विषयावर तुमचे मतभेद झालेले असतात आणि तुम्ही त्यांच्याशी बोलत असता आणि कुणीतरी बाजूचं येऊन विचारतं, का भांडत होतीस? मग तुम्ही म्हणता, अहो मी भांडत नव्हते, मी सांगत होते. पण मग हा जो आपला सूर टिपेचा तिथं लागलेला असतो तो कशामुळे? हा संवादामधला दोष दूर कसा करता येईल याबद्दल थोडासा आपण विचार करूया. त्यामुळे आवाज आणि आवाजाचे वेगवेगळे पैलू असतील किंवा मग देहबोली आहे, आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव आहेत, आपलं बोलणं आहे, त्याच्याच बरोबर आपले पोश्चर, जेस्चर, उभं राहण्याची पद्धत, आपल्या डोळ्यांचा कॉन्टॅक्ट, आय कॉन्टॅक्ट, ह्या सगळ्याचा संवादावरती खूप विलक्षण प्रभाव असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी कशा उत्तम हाताळायच्या, आपल्या वरिष्ठांशी बोलत असताना कोणत्या कोणत्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. म्हणजे साधं अगदी लक्षात घ्या, आपण एखाद्याला भेटल्यानंतर शेक हँड करतो, तर हे शेक हँड कसा करावा हा संवादामध्ये त्याचेही काही नियम आहेत किंवा त्याचेही काही दंडक आहेत. आपण एखाद्याला व्हिजिटिंग कार्ड देतो तर ते नेमकं कसं आपल्याकडनं झालं पाहिजे. आपण एखाद्यासोबत जेवायला गेलो तर जेवताना सुद्धा काही एटिकेट्स असतात, तर ते कसे पाळायचे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार ही कार्यशाळा करते. त्याबरोबरच आपण ऑनलाईन आजकाल बराचसा संवाद साधत असतो, तर त्यासाठी जे नेटिकेट्स आहेत, म्हणजे नेटचा वापर करून होणाऱ्या संवादामधले एटिकेट्स, ते नेमके कोणकोणते आहेत हे सुद्धा या कार्यशाळेत आपण थोडेसे उलगडून पाहणार आहोत. एकूणच ही कार्यशाळा सगळ्या वयोगटातल्या मंडळींसाठी आहे. म्हणजे आपला रोजचा संवाद अधिक चांगला कसा करता येईल याचा विचार ही कार्यशाळा करते.
बऱ्याचदा असं होतं की तुमच्या ऑफिसमध्ये एखादा निरोप समारंभ असतो, तुमच्या घरामध्ये पासष्टी किंवा सत्तरी कोणाची तरी असते आणि तिथे तुम्हाला सांगितलं जातं की ह्यांच्याबद्दल जरा दोन शब्द बोला, तर तुम्हाला बोलताच येत नाही, तुमच्या डोळ्यातनं पाणीच येतात, तुम्हाला खूप दाटूनच येतं. मग अशा वेळेला ही हा सभाधीटपणा म्हणता म्हणताना आपण त्याच्यामध्ये थोडासा हा भाग येतो की मी खूप इमोशनल होते, मग त्यात संवादामधली ही अतिभावनिकता कधी कधी त्या संवादाला मारक ठरू शकते, ती दूर कशी करावी? जर भीती वाटत असेल, पाय लटपटत असतील संवादामध्ये, तर तो सभाधीटपणा कसा आणावा? ह्या सगळ्या गोष्टींचा विचार ही कार्यशाळा करते. थोडक्यात आपण अधिक चांगलं कसं बोलू शकतो याचा जर तुम्हाला अंदाज घ्यायचा असेल, बरं यात फक्त वक्ता बोलणार नाहीये, तर त्याच्यामध्ये तुम्ही सगळेजण जे सहभागी असणार आहात ते वेगवेगळ्या सरावांच्या निमित्ताने सहभागी होणार आहात. त्यामुळे हा एकमार्गी निश्चितच संवाद नाहीये. तुम्ही सुद्धा बोला, मी सुद्धा बोलणार आहे आणि या निमित्ताने आपला हा संवाद रंगणार आहे. तर जर तुम्हाला स्वतःचा हा संवाद अधिक खुलवून पाहण्यासाठी, आजमावण्यासाठी, काही नवीन शिकण्यासाठी यायचं असेल तर या संवाद कौशल्य कार्यशाळेत तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत असेल. तेव्हा तुम्हा सगळ्यांची मी वाट पाहते. आपली एकोणतीस एप्रिल पासून ही कार्यशाळा सुरू होते. तीन दिवस, एकोणतीस, तीस एप्रिल आणि एक मे या दिवशी संध्याकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये आपण या कार्यशाळेत भेटणार आहोत. तर वाट बघू नका, पटकन या, कारण आपलं ब्रीद काय आहे? बोलल्याने होत आहे रे, आधी बोललेची पाहिजे.